नमस्कार. आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने अगदी कोणीही बनवून एवढी सोपी आणि एकदम चविष्ट अशी बाजारापेक्षा चविष्ट अशी बटाट्याची कचोरी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आणि ही रेसिपी बघितल्यानंतर तुमची कचोरी अजिबात चुकणार नाही. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर ही कचोरी बनवण्यासाठी ना मी इथं 2 वाट्या एवढा मैदा घेतलेला आहे आणि मैदा स्वच्छ असा चाळून घेतलेला आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी ना गव्हाचं पीठ घेतलं ना तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये लगेच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा ओवा ना हातावरती अशा पद्धतीने आपल्याला क्रश करायचा आहे, मग याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच 3 ते 4 छोटाले चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप टाकू शकता. तूप असेल ना तुमच्याकडे तर तूपच टाका, कारण तुपामुळे छान असा खुसखुशीतपणा येतो या कचोरीला. मी सध्या तेलच टाकून घेतले, पण तुमच्याकडे तूप असेल तर व्यवस्थित याच्यामध्ये असं टाकून चोळून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने असं मैद्याचं गोळा यायला लागला तर समजून घ्यायचं आपलं हे मोहन एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता लगेच थोडं थोडं पाणी टाकत ना याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ एकदम नरम असं या पिठाचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्तही कडक टाईट किंवा जास्तही एकदमच पातळ नाही ठेवायचं आहे. नरम असं आपल्याला हलकासा नरम या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलेले. व्यवस्थित त्याला एक जीव अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, नीट मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही कचोरी व्यवस्थित अशी बनते. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित मळून एक जीव करून घेतले. आता याला 5 मिनटं आपण झाकून असं साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण कचोरीसाठीचा मसाला तयार करून घेऊया. तर मी ते एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा धने टाकून घ्यायचे, त्यानंतर 1 चमचा जिरे टाकायचे, नंतर 1 चमचा बडीशेप टाकून घ्यायची आहे, त्यानंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात, त्यानंतर एक छोटासा अद्रकचा तुकडा बारीक कट करून घेतला आहे तो टाकून घ्यायचा आहे, नंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आणि पाणी न घालता याला जाडसर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा मी इथं वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवरती ना एक कढई गरम करायला ठेवायची आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल व्यवस्थित गरम झालं ना लगेच थोडंसं हिंग आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर लगेच 2 मिडियम आकाराचे कांदे अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेत, हे कांदेसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि कांदा हलकासा आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. आता कांद्याचा हलकासा कलर बदललेला आहे. आता लगेच आपण जे वाटण वाटून घेतले ना ते वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पूर्ण ह्या वाटणामधला किंवा मिरच्यामधला कच्चेपणा जाईल तोपर्यंत आपल्याला हे छान असं कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. तर बघू शकतो अशा पद्धतीने 2 ते 3 मिनटं मी हे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. आता लगेच थोडेसे ना सुके मसाले आपण याच्यात टाकणार आहोत. तर मी इथं छोटा अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे. त्यानंतर एकदम थोडंसं लाल मिरची पावडर टाकलेलं आहे, कारण मी इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित हे मसाले याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर लगेच मी 8 ते 9 छोट्याल्या आकाराचे बटाटे अशा पद्धतीने शिजून घेतलेले आहेत. एकदम छोटाले बटाटे आहेत आणि मी इथे शिजून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हाताने याला बारीक करून टाकून घ्यायचे आहे. तुम्ही डायरेक्ट बटाटे अगोदरच बारीक करून टाकले तरीसुद्धा चालू शकते. मी अशा पद्धतीने हाताने बारीक करून टाकले. आता लगेच हे मसाले व्यवस्थित आपल्याला ते सॉरी बटाटे या मसाल्यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे.
तर बघू शकता एकदम साधा सोपा आणि झटपट आपला तयार होणारा हा मसाला तयार झालेला आहे. असेल कोथिंबीर तर वरून कोथिंबीरसुद्धा बारीक कट करून टाकू शकता. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला मसाला एखाद्या ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचा आहे. तर मसाला थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला कचोरीमध्ये भरण्यासाठी एकदम सोपं जातं. आता आपल्या इथं पीठसुद्धा व्यवस्थित असं मुरलेलं आहे. आता लगेच ह्या पिठामधून छोटासा एक आपल्याला उंडा घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढी कचोरी बनायची, जेवढी छोटी बनायची किंवा मोठी बनायची एवढ्या आकारामध्ये उंडा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने वाटे तयार करून घ्यायची, जशी आपण पुरणपोळीसाठी करतो तशी वाटे तयार करून घ्यायची आणि हा मसाला याच्यामध्ये भरून व्यवस्थित असं याचं तोंड दाबून घ्यायचे. तर कचोरी हलकीशी जाडसर असते, त्यामुळे मी याला थोडंसं असं जाडसर ठेवू राहिलेली आहे. आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मोठीसुद्धा कचोरी बनवू शकता. मी इथं जास्तही मोठी नाही किंवा जास्त छोटी नाही अशा पद्धतीची कचोरी बनवू राहिलेली आहे. आणि बघू शकता याला लाटायचं वगैरे अजिबात नाही, अशा पद्धतीने हाताने हलकंसं याला दाबून घ्यायचं आहे आणि आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी कचोरी तयार केलेली आहे, जास्तही जाड नाही किंवा जास्तही पातळ नाही अशा पद्धतीने. तर आणखी एक कचोरी तुम्हाला तयार करून दाखवते. अशा पद्धतीने याचं आपल्याला तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि हातानेच असं आपल्याला थोडंसं हलकंसं पातळ करून घ्यायचं आहे, लाटण्याने अजिबात लाटायचं नाही. आता कचोरी तळण्यासाठी ना मी इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल अजिबात जास्तही कडक गरम करून घ्यायचं नाही, एकदम हलकंसं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला कचोरी सोडून घ्यायची. तर एका टायमाला जेवढं मावतील ना तेवढं कचोरी याच्यामध्ये सोडून घ्यायच्या. आणि कचोरी आपल्या एकदम कमी गॅसवरती तळायची, इथं लक्ष ठेवायचं आहे. गॅस अजिबात फास्ट करायचं नाही, नाहीतर आपली कचोरी वरून वरून पटकन अशी जळण किंवा भाजायला आणि आतून अशीच कच्ची राहील. त्यामुळं ना आपल्याला कमी गॅसवरती कचोरी आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायची किंवा तळून घ्यायची, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित असे तळली जाते आणि याचा कलरही सगळ्या बाजून व्यवस्थित असा येतो आणि एकदम आपण मार्केटमधून आणतो ना सेम तशीच ही कचोरी दिसते. त्यामुळेच कमी गॅसवरती ही कचोरी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघू शकता किती छान कचोरीला कलर आलेला आहे, सगळ्या बाजून एकदम सारख्या कलरवर ही कचोरी तळलेली आहे. आता लगेच त्याच्यातलं पूर्ण तेल निथळून काढायचं आहे, एखाद्या झाऱ्यामध्ये काढून याचं पूर्ण तेल निथळून ही कचोरी आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान ही कचोरी दिसू राहिलेली आहे, एकदम मस्त दिसते. आता अशाच पद्धतीनं दुसरीसुद्धा आपल्याला कचोरी तळून घ्यायची. थोडासा तळण्यासाठी टाईम लागतो पण एकदम छान अशी तळल्यानंतर आपली कचोरी बनवून तयार होते. तर तुम्ही बघू शकता दुसरीसुद्धा कचोरी तळलेली आहे. तर अशा पद्धतीने एवढ्या कचोऱ्या मी इथं तयार करून घेतली आणि तुम्ही बघू शकता एकदम मार्केटपेक्षासुद्धा छान अशी आपली कचोरी दिसू राहिलेली आहे. आणि चवीला तर एवढी छान होती ना, एकदम झटपट अशी बटाट्याची कचोरी बनवून तयार होती. कधीही तुम्ही बनवून खाऊ शकता. कशी वाटली ना रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ किंवा हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. आणि बघू शकता कचोरी आतमध्ये किती खुसखुशीत अशी झालेली आहे. नक्कीच ट्राय करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.